बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीकरिता आज सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदान सुरू झाले असतानाच ही निवडणूक पहिल्यापासूनच हाय व्होल्टेज निवडणूक म्हणून पाहिली जात आहे. त्यातच या निवडणुकीत मतदानाचा टक्का देखील वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आज कणकवली तेरा नंबर प्रभागातील श्रद्धा शिवाजी परब हिने तर थेट चक्क आधी लग्न कोंढाण्याचे या तानाजी मालुसरे यांच्या वाक्याची आठवण करून देत स्वतःचे लग्न आज असताना थेट मतदान केंद्रावर उपस्थित राहत लोकशाहीत आपला मतदानाचा अमूल्य हक्क बजावला. श्रद्धा परब यांचे आज लग्न आहे. लग्नाला जाण्यापूर्वीच त्यांनी मुंडावळ्या बांधलेल्या स्थितीतच मतदान केंद्रावर येत कणकवलीतील विद्यामंदिर हायस्कूल येथील मतदान केंद्रावर सकाळीच उपस्थिती दर्शवत आपला मतदानाचा हक्क बजावला. या अनोख्या मतदानाची चर्चा मात्र कणकवलीत सकाळपासूनच सुरू झाली आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.